शिष्यवृत्ती परीक्षेला सामोरे जाताना या गोष्टी लक्षात असू द्या. परीक्षेला जाताना तुमचे प्रवेशपत्र, ॲडमिट कार्ड सोबत ठेवा. काळ्या किंवा निळ्या एकाच रंगाचे चांगले चालणारे 2 बॉल पेन सोबत घ्या. प्रत्येक प्रश्न प्रश्नचिन्हापर्यंत व्यवस्थित वाचा. गणित कितीही सोपे वाटत असले तरी ते तोंडी न करता लिहूनच सोडवा. एखादा प्रश्नांचे उत्तर मिळत नसल्यास तेथेच थांबू नका, पुढील प्रश्न सोडवा. प्रश्न व उत्तरपत्रिकेतील गोल करावयाचा क्रमांक योग्य असल्याची खात्री करूनच पर्यायाला गोल करा. कोणतेही दडपण, भीती मनात न बाळगता पेपर सोडवा. पहिला पेपर झाल्यानंतर कोणत्याही प्रश्नांबाबत चर्चा करू नका. घामामुळे उत्तरपत्रिका खराब होऊ नये म्हणून घाम आल्यानंतर तळहात आठवणीने पुसा. पेपर सोडविताना प्रत्येक प्रश्न पूर्ण वाचा, त्यानंतरच प्रश्नाचे अचूक उत्तर पर्यायातून निवडा. आठवीसाठी काही प्रश्नांच्या उत्तरात 2 पर्याय राहू शकतात. जिथे 2 पर्याय असतील तिथे 2 गोल रंगवा. तुम्हाला परीक्षेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Best of luck.